थेट जाऊयात, Nagpur पोलिसांची पत्रकार परिषद सुरू आहे.
तो आहे, कारण हे एकच वेळेस आज हे निर्णय आपण अ, सगळी परिस्थिती बघून घेतो. हे सगळे आमचे ऑफिसर्सकडून आज सकाळी आम्ही इनपुट्स घेतले, त्या आधारावर आपण हे सगळा निर्णय घेतलेला आहे.
Sir, काही मायनॉरिटीज, सर, काही
सर, सय्यद असीम अली हा ताब्यात घेतलाय का चौकशीसाठी सय्यद असीम?
मी जसं मी सांगितलं ते व्हेरीफाय करतो. आत्ताच हे नाव समोर आहे माझ्याकडे, ते आकडा नाही आहे ते मी बघ.
सर, काही मायनॉरिटीज काही minorities are accusing police of atrocities in Hansapur and Bhaldarpura area and property damage.
See, uh, that, about this I cannot say. This thing has happened. There are uh, uh, videos on record. So if somebody is saying so, they have all the right to say, and we are doing our work.
And sir, also also M C R was presented in V H P and Bajrang Dal case when they were produced. Why was P C R not asked for?
Please check the records. On that basis you ask me this question.
So M C R was produced.
Gudi Padwa sir आता आगामी काळामध्ये आहे. गुढीपाडवा आहे, हनुमान जयंती आहे, रामनवमी आहे, रमजान आहे. तर या संदर्भात तुमचं आव्हान काय आहे की कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि फोर्स नुसता.
अगदी बरोबर आहे. आता जे सण आहे, हे शांत शहर आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही सगळ्यांना अगोदरही विनंती केली होती. आज परत मी सगळ्यांना सांगतोय की सगळ्यांनी नियमांचे पालन केलं पाहिजे. कोणीही कायदा हातात घेऊ नये आणि जर कोणी असा केला तर जसे आमची कारवाई चालू आहे, चा- कारवाई चालू राहील आणि जे सण आहे सगळ्यांचे ते व्यवस्थितपणे सगळ्यांनी साजरे केले पाहिजे, ते आपण त्याप्रमाणे करतो आहे.
सर, पीएम पीएम टूर आहे तीस तारखेला, त्या पार्श्वभूमीवर काही एक्स्ट्रा काळजी घेतली जाणार आहे का?
ते माननीय पी एम साहेब कुठेही गेले ते फार सेन्सिटिव्ह असतात.
नाही, ह्या
ते त्या अनुषंगाने आपण सगळे अ, जे बंदोबस्त असतात, अ, जे रूट असो कुठलाही असो, ते त्या आपण त्याप्रमाणे करतो. त्याच्याबद्दल सध्या मी काय जास्त बोलणार नाही.
सर, फहीम खानचा मालेगाव कनेक्शन सांगितलेलं आहे. किरीट सोमय्यांनी तुम्हाला पत्र देखील पाठवलेलं आहे.
जसं तुम्ही सांगितलं, आता हे जे जे गोष्टी समोर येत आहे, जे एव्हिडन्स समोर येत आहे, त्या आधारावर आमची पुढची इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
thank you sir.
Thank you.
तर फहीम खानबाबत तपास सुरू असल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले. Nagpur मधील काही ठिकाणची बंदी ही आता उठवण्यात आली आहे. Nagpur च्या दोन भागातली संचारबंदी उठवण्यात आली आहे. सर्व गोष्टींची माहिती घेऊनच कारवाई करू असंही पोलीस आयुक्तांनी यावेळी म्हटलेलं आहे. यानंतर एक महत्त्वाची बातमी, Nagpur शहरातील दुपारी दोन वाजतापासून परिमंडळ चार police station, Nandanvan police station, त्याचबरोबर कपिलनगर इथली संचारबंदी ही पूर्णपणे उठवण्यात येत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. लकडगंज, पाच पावली, शांतीनगर या परिसरातील लोकांना थोडी सवलत दिली जाईल आणि आढावा घेऊन त्या ठिकाणी संचारबंदी शिथिलता देण्याचा विचार केला जाईल. कोतवाली पोलीस स्टेशन आणि गणेशपेठ इथल्या संचारबंदी ही पुढील आदेशापर्यंत सुरू आहे. महत्त्वाची बातमी आहे, Nagpur मधल्या काही ठिकाणची बंदी ही आता उठवण्यात आली आहे. Nagpur शहरातली दुपारी दोन पासून परिमंडळ चार police station, Nandanvan police station, Kapil Nagar इथली संचारबंदी आता पूर्णपणे उठवण्यात येत असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली आहे. त्याचबरोबर लकडगंज, पाच पावली आणि शांतीनगर परिसरातील लोकांना थोडी सवलतही दिली जाईल आणि आता या प्रकरणी या ठिकाणचा आता सगळा आढावा घेऊन या ठिकाणी संचारबंदी शिथिलता देण्याचा विचार हा केला जाईल.
यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर आहेत. प्रवीण, काही ठिकाणची बंदी आता उठवण्यात आल्याचं कळतंय का? अधिक माहिती या संदर्भात.
Nagpur शहरात एकूण तेहतीस पोलीस स्टेशन्स आहेत आणि या तेहतीस पोलीस स्टेशनच्या हद्दीपैकी फक्त अकरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत हा कर्फ्यू म्हणजे संचारबंदी लावण्यात आली होती आणि आता तिसरा दिवस आहे. आता नागपूरकरांना दिलासा मिळाला आहे आणि या दोन पोलीस स्टेशनची संचारबंदी हद्दीची ही पूर्णपणे उठवण्यात आलेली आहे. यातला सर्वात महत्त्वाचं जे पोलीस स्टेशनचा भाग आहे हा कपिल नगर आणि दुसरं नंदनवन हा भाग आहे. तर नंदनवन आणि कपिल नगर भागामध्ये कुठलीही संचारबंदी आज दोन वाजतापासून राहणार नाही. आणि याच्यानंतर समोर काही पोलीस स्टेशन जे आहेत ते आहे शांतीनगर, पाचपावली, लकडगंज, सक्करदरा, इमामवाडा, यशोधरा नगर या भागात दोन तासाची रिलॅक्झेशन जे आहे ते देण्यात येणार आहे. म्हणजे आता सण आहेत पुढं, त्यामुळे दोन तास या भागामध्ये सर्वसामान्य नागरिक बाहेर पडू शकतील, आवश्यक वस्तू ज्या आहेत त्या घेऊ शकतील. आणि यासोबतच जे तीन पोलीस स्टेशनची हद्द आहे जिथे हिंसाचार झाला होता, कोतवाली, तहसील पोलीस स्टेशन आणि गणेशपेठ या परिसरातली संचारबंदी कर्फ्यू हा कायम राहणार आहे. त्यामुळे आता ज्या परिसरामध्ये दोन तासाची सूट दिली आहे तिकडच्या शाळा वगैरे बंद राहतील, पण बाकी लोक बाहेर जाऊ शकतील, कामानिमित्त लोक जातच आहेत तशी, त्यामुळे या परिसरामध्ये रिलॅक्झेशन तसं लोकांना कामावर जायला, शाळेत जायला, ज्या बाहेर शाळा आहे त्यांना दिलं जात आहे. पण आता दोन तासाची पूर्णपणे मोकळीक जी आहे ती जाणार आहे. त्यामुळे तीन पोलीस स्टेशन तहसील, कोतवाली आणि गणेशपेठ या ठिकाणी मात्र पुढच्या का पुढच्या आदेशापर्यंत संचारबंदी कायम राहणार आहे.
नक्कीच, धन्यवाद प्रवीण आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.